दारात जावं लागलंय. यानंतर पुढची बातमी बघूया. सुशांतसिंह राजपूत आत्महत्या प्रकरणाबद्दलची बातमी. सुशांतसिंह राजपूतचे वडील आणि रिया चक्रवर्ती यांच्यातलं व्हॉट्सअप संभाषण आता समोर आलंय. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसचे हे मेसेज आहेत. सुशांतच्या वडिलांचे फोन रिया घेत नव्हती आणि त्यावरून सुशांतच्या वडिलांनी रियाकडे विचारणा केली आहे. सुशांतसिंग राजपूत प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत आहेत, दावे प्रतिदावे केले जात आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि त्यातच आता हे व्हॉट्सअप चॅट देखील समोर आलेले आहे. अशाच प्रकारे श्रुती मोदीला देखील तिनं त्यांनी मेसेज केला होता, तिनं सुद्धा काही उत्तर दिलं नव्हतं, हे देखील समोर आलेलं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, एकूण हे दोन हजार एकोणीस मधलं नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मधलं संभाषण आहे आणि यावर सुद्धा काही उत्तर दिलेलं दिसत नाहीये. हे संभाषण कशा प्रकारे समोर आलेलं आहे? कारण यामध्ये त्या त्याचे वडील वारंवार तिला विचारताना दिसत आहेत आणि या रियाकडनं मात्र काही उत्तर देताना दिसत नाहीये.
सुशांतच्या वडिलांचे दोन संभाषण जे आहेत ते मेसेजच्या माध्यमातून समोर आलेले आहेत. एकतर रिया चक्रवर्ती या हिला मेसेज केला आहे सुशांतच्या वडिलांनी, जो नोव्हेंबर महिन्यातला दोन हजार एकोणीस मधला आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की तुला माहीत आहे की मी तुझे वडील आहे, तू भलेही त्यांच्या जवळचे असले तरी त्यांच्यातले काही जे संवाद आहेत, काही उपचार सुरू आहेत त्याविषयी माहिती द्यावी अशा स्वरूपाची मागणी केली होती. दुसऱ्या बाजूला तशाच आशयाचा मेसेज हा श्रुती मोदीला देखील केला गेला होता. पण याबाबत एक गोष्ट आहे की गेल्या काही आठवड्यांमध्ये एकतर रिया चक्रवर्तींकडनं वेगवेगळे मेसेज समोर येत आहेत, म्हणजे अर्थात त्यांच्याकडनं थेट जरी नसले तरी तशा स्वरूपाचे त्यांना सॉफ्ट कॉर्नर देणारे, तर दुसऱ्या बाजूला सुशांत सिंग यांची बाजू मांडणारेही काही मेसेज समोर येत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर काल रिया चक्रवर्ती पूर्ण त्यांचे कुटुंबीय, श्रुती मोदी आणि तिचे सी ए जे आहेत त्यांची देखील चौकशी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. जी काही माहिती मिळते ईडींच्याकडून त्यानुसार फायनान्शियल ट्रान्झॅक्शनचा तर विषय आहेच आहे, पण त्याचवेळी मोबाईलमधून काही इंटरनेटच्या माध्यमातून, ई बँकिंगच्या माध्यमातून काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन झाले आहेत का, टेक्स्टच्या माध्यमातून काही एव्हिडन्स समोर येत आहेत का, याची देखील चाचपणी ईडीच्या वतीने केल्याचं समजतं आहे.
हम्म.
या आठवड्यामध्ये किंवा या दो पुढच्या काही दिवसांमध्ये सुशांतच्या कुटुंबियांकडनं सुद्धा काही त्यांचं मत आहे हे विचारणा ईडीकडनं केली जाईल असं समजतं. ईडीकडून सुशांतच्या कुटुंबियांना देखील चौकशीसाठी बोलवलं जाईल आणि त्यांनी ज्या स्वरूपाची तक्रार पोलिसांमध्ये दिली होती की मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन झाले आहे तर त्याचे पुरावे काय आहेत का याची चाचपणी सुद्धा केली जाईल असं सांगितलं जात आहे.
हम्म, हम्म. हा, हा, हा.
केतकी.
हा, हा, हा. धन्यवाद सागर, या सगळ्या घडामोडींवर तू लक्ष ठेवून राहा, आम्ही अपडेट्स घेत राहणार आहोत. यानंतर राज्यातली नगर शहरातली एक अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना आहे. कोविड नाईन्टीन म्हणजे कोरोनामुळे मृत्यू झालेल्या बारा जणांचे मृतदेह एकाच रुग्णवाहिकेत ठेवल्याचा व्हिडिओ समोर आलाय. नगर महापालिकेनं हा अक्षम्य हलगर्जीपणा केलाय.
मरणानं केली सुटका, जगण्यानं छळले होते, अशी एक सुरेश भटांची कविता आहे. पण या ठिकाणी तर मृत्यूनंतरही या रुग्णांची अवहेलना कमी झालेली नाहीये. मृतदेह स्मशानभूमीत नेत असताना सेनेचे नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी हा व्हिडिओ काढलाय. संबंधित संबंधितांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी सुद्धा बोरहाटे यांनी केलेली आहे. खरोखरच हे धक्कादायक आहे सगळं. निदान कोरोनाच्या रुग्णांना मृतदेह नेताना ते त्याची अवहेलना होऊ नये इतकी तरी काळजी घेणं आवश्यक होतं, पण नगर महा नगर महापालिकेनं ती देखील का काळजी घेतलेली नाहीये. एकाच रुग्णवाहिकेमध्ये बारा मृतदेह हे असे अक्षरशः टाकून दिल्यासारखे ठेवण्यात आलेले आहेत आणि स्मशानभूमीमध्ये हे नेले जात होते अंत्यसंस्कारासाठी. आपल्याला माहिती आहे वेगळ्या प्रकारे हे अंत्यसंस्कार केले जात आहेत. कोरोनाच्या रुग्णांचे संसर्ग जास्त पसरू नये म्हणून यासाठी जास्तीत जास्त काळजी घेतली जाते, पण इथे सगळा उलटा प्रकार दिसतोय.
मी काल तिथं आमच्या माळेवाड्यातले एक पेशंट तिथं कोरोनाने गेल्यानंतर आमच्या जवळचा मित्र होता, त्याचे वडील गेल्यानंतर मी तिथं सिव्हिलला गेलो होतो स्वतः आणि मी तिथं पाहिली परिस्थिती की त्या डेड बॉड्या तिथं भरत होत्या. मी त्यावेळेस निमूटपणे उभा राहिलो आणि त्याच्यानंतर त्या पाहिल्यानंतर मी त्याचे फोटो काढून घेतले आणि परत रात्री अकरा वाजता अमरधाममध्ये मी त्या त्याची शूटिंग घेतलेली. कारण या आणि चार त्याच्यामध्ये मी त्या क्लार्ककडनं माहिती घेतली कोण होतं, तर चार महिला होत्या आणि आठ पुरुष आहे त्याच्यामध्ये.
आपल्या सोबत आहेत साहेबराव कोकणे आमचे प्रतिनिधी. साहेबराव, काय बोलावं या प्रकारावर कळत नाही. अक्षरशः मन सुन्न करणारी ही सगळी घटना आहे, पण याची दखल घेतली गेली आहे का किंवा तक्रार तरी याची संबंधितांकडे पोहोचवलेली आहे का? काही वरिष्ठांनी याबाबत हालचाल सुरू केलेली आहे का?
केतकी, अतिशय दुर्दैवी घटना आहे, कारण ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये कोरोना फैलावत आहे आणि त्याच्यामध्ये मृत्यू दर थोडा वाढलेला आहे. कारण काही दिवसामध्ये पाच ते सहा दिवसामध्ये जवळपास बारा जणांचा मृत्यू आलेला आहे. त्यापैकी हे जे मृतदेह आहेत ते हे नगरमध्ये आहेत, कारण प्रत्येकाचे मृतदेह हे वेगळे असते, काही इतर काठचे बी होते त्यामध्ये, पण त्यानंतर अहमदनगरच्या महानगरपालिकेने एकाच व्हॅनमध्ये ते सगळेजण मृतदेह ठेवून त्यांचा अंत्यविधी केला. या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी तक्रार केली आहे, मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांच्याकडे केलेलं आहे.
हम्म
या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेही अजून कारवाई झालेली नाही किंवा दखल घेतलेली गेलेली नाही, कारण या अशा पद्धतीने कोरोना बाधित मृतांच्या देहांची हेळसांड होत असेल तर हे दुर्दैवी आहे.
हम्म
याच्यावरती काहीतरी कारवाई व्हावी अशी अपेक्षा काही लोकांनी व्यक्त केलेली आहे. पण नातेवाईक याच्यामध्ये आक्रमक आहे. नातेवाईक प्रॉब्लेम असा आहे की या सगळ्या प्रकरणावरती नातेवाईकांनी फोटो काढले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. काही दिवसापूर्वी असाच एक प्रकार उघडकीस आला होता अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये.
हम्म हा
त्यामध्ये ज्या मृताच्या देहाच्या मुलांनी फोटो काढले होते त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता.
हम्म
त्यामुळं नातेवाईक थोडे घाबरतात, परंतु नगरसेवकांनी स्वतः पुढे येऊन या प्रकरणाची कारवाई करण्याची मागणी लेखी स्वरूपात केलेली आहे. केतकी.
हम्म आपण आशा करूयात की किमान जे अशा प्रकारे प्रकारे हलगर्जीपणा करतायत आणि अवहेलना करतायत मृतदेहांची, त्यांच्यावर योग्य ती कारवाई होऊ शकेल. धन्यवाद साहेबराव या आतापर्यंतच्या माहितीबद्दल. आणि यानंतर इथे एक ब्रेक घेतोय, ब्रेकनंतर बघणार होती तर काही घडामोडी.